नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळ, वृश्चिक राशीचे वार्षिक राशी भविष्य. एप्रिल दोन हजार पंचवीस. अष्टम स्थानातील मंगळाचे भ्रमण विचारांचे थैमान घालेल. शारीरिक मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. वाहन चालविताना गतीवर लक्ष द्या. वेग सांभाळा. प्रयत्नाने मार्ग सापडेल. मे दोन हजार पंचवीस. न पेलणाऱ्या जबाबदाऱ्या विचारपूर्वक स्वीकारा. प्रत्येक योजना बरोबर असतील हे गृहीत धरून चालू नका. सामंजस्याने वागणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे नियोजन करावे. जून दोन हजार पंचवीस. मान्यवर लोकांच्या गाठीभेटी होतील. व्यवसायातील समस्यांची तीव्रता कमी होईल. नम्रतेने तडजोड करा, फायदा होईल. जुलै दोन हजार पंचवीस. प्रेमी युगलांनी एकमेकांना समजून घ्यावे. परिस्थिती टोकाला जाऊन देऊ नका. कर्तृत्व दाखविण्यासाठी मेहनत गरजेची आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जबाबदारीची पूर्ण जाणीव ठेवून निर्णय घ्या. लहान तोंडी मोठा घास नको. गैरसमजाने स्वास्थ्य बिघडेल. प्रलोभनापासून दूर राहा. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. प्रयत्नावर विश्वास ठेवा. यश निश्चित मिळेल. विनाकारण भविष्याची चिंता नको. वर्तमानात जगा. नशीब साथ देईल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. स्वतःच्या चुकांकडे दुर्लक्ष करू नका. त्या वेळीच निस्तरा. कोणाला बोट दाखविण्याची संधी देऊ नका. चिडचिडेपणा वाढेल. वादविवाद टाळा. स्वभाव संतुलित ठेवा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. व्यस्त राहा. धैर्याने अडचणीचा सामना करा. आनंदी राहण्यासाठी मोठेपणाचा आव आणू नका. प्रवासात नुकसान होण्याची शक्यता आहे. सावधानता बाळगा. प्रकृतीकडे लक्ष द्या. डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवहारात पारदर्शकता ठेवा. विरोधकांना जागेवर शांत करा. बेजबाबदार कृत्य करू नका. भविष्यात पश्चाताप होईल. धाडसी वृत्ती साथ देईल. जानेवारी दोन हजार सव्वीस. प्रगतीकडे वाटचाल करा. एकाग्रता आवश्यक आहे. प्रेमात धाडस नको. भूतकाळातील गोष्टींचा विचार करू नका. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. अपेक्षा कमी ठेवा, सुखी राहा. व्यसनापासून दूर राहावे. मदत करताना पूर्ण विचार करा. आर्थिक संचयाची योग्य गुंतवणूक करा. मार्च दोन हजार सव्वीस.
कर्मावर विश्वास ठेवा, परिस्थितीला दोष देऊ नका. हे होते वृश्चिक राशीचे वार्षिक फलादेश. पुढील भागात धनुराशीचे फलादेश. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.